गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सराव चाचणी चारच्या अनुषंगाने हा व्हिडिओ बघत आहोत. आपण पंधरा दिवसांनी येणाऱ्या नियमित सराव चाचणीच्या श्रेणीमध्ये चौथी सराव चाचणी घेणार आहोत. या चाचणीमध्ये विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी भाषा, गणित, इंग्लिश या विषयांवर ऑनलाईन सराव प्रश्न चाचणी दिली जाईल. मुलांनी दिलेल्या प्रश्नांची उत्तरे त्यांना त्यांच्या मेलवरती पेपर झाल्यानंतर पाहता येतील आणि चाचणीची उत्तरे नंतर व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह दिली जातील. तर आज आपण जी चाचणी घेणार आहोत त्यामध्ये भाषा, गणित आणि इंग्लिश हे विषय समाविष्ट आहेत. या प्रत्येक विषयावरती दहा प्रश्न तुम्हाला दिलेले आहेत. एकूण तीस प्रश्नांची ही चाचणी आहे. तीस प्रश्न गुणिले दोन मार्क म्हणजेच साठ गुणांची ही चाचणी तुम्हाला द्यावयाची आहे. चाचणीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघून संपल्यानंतर तुम्हाला शेवटी मोर नावाचा एक शब्द दिसेल व्हिडिओच्या खाली. मोर याचाच अर्थ आणखी तिथे जी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असते त्यामध्ये तुम्ही सराव चाचणी क्रमांक चार या नावाने लिंक बघून त्यावरती जाऊन गुगल फॉर्ममध्ये आपला मेल I D भरून चाचणी सोडवू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहून मगच चाचणी सोडविण्यास घ्यावी. यानंतर चाचणी संपल्यानंतर आपणास प्रतिसाद मिळाला, मेलवरती प्रतिसाद पाहायला मिळेल. त्यानंतर दोन दिवसांनी चाचणीचा उत्तरांसह स्पष्टीकरणाचा व्हिडिओ येईल, तो व्यवस्थित पाहून समजावून घ्यावा आणि आपणास पडलेले मार्क व्हिडिओ खाली दिलेल्या लिंकमध्ये किंवा कमेंट्समध्ये कळवावेत. या नियमित होणाऱ्या चाचण्यांमध्ये आपण पहिल्यापासून पहिली, दुसरी, तिसरी व चौथी चाचणी आज घेत आहोत. या चाचणीसाठीचा वेळेचा कालावधी पंचेचाळीस मिनिटे राहील. विद्यार्थ्यांनी चाचणी वेळेपूर्वी सोडविण्याचा प्रयत्न करावा. यामध्ये आपला अधिक वेळ गणिताच्या प्रश्नांसाठी द्यावा लागेल, कारण त्यामध्ये तुम्हाला काही आकडेमोडी कराव्या लागतील, गणिते सोडवावी लागतील. त्यामुळे आपला वेळ <clears throat> English किंवा भाषा या विषयात अधिक न घालवता तो वेळ वाचलेला तुम्हाला गणितात उपयोगाला येईल. या सराव चाचण्या तुम्हाला परीक्षा देण्यासाठी आत्मविश्वास निर्माण करण्यास मदत करतील. सराव चाचणीच्या वेळी शक्य असल्यास पालकाने विद्यार्थ्यांच्या मदतीला सोबत थांबावे. विद्यार्थ्यांना चाचणी देण्यासाठी पंचेचाळीस मिनिटे इतका वेळ द्यावा. त्यापेक्षा अधिक वेळ लागल्यास मुलांनी पुन्हा सराव करावा व पुन्हा एकदा चाचणी सोडविण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर येणाऱ्या स्पष्टीकरणासह उत्तरांचा जो व्हिडिओ असेल तो अवश्य बघावा, कारण त्यातून तुम्हाला तुमच्या अडचणी सोडवलेल्या दिसतील व तुमच्या झालेल्या चुकाही तुम्हाला कळतील. ठीक आहे, चला सराव चाचणीसाठी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा good day, good bye.